नमस्कार मित्र आणि मैत्रिणींनो, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या युट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे YouTube Shot. तुम्ही जर नवीन असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून आमचे नवनवीन व्हिडिओचे अपडेट तुम्हाला सर्वात अगोदर मिळेल. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. सफला एकादशीचं महत्त्व आज आपण जाणून घेणार आहोत. संपूर्ण वर्षभरात एकूण चोवीस एकादशी असतात आणि प्रत्येक एकादशीचं स्वतःचं महत्त्व असतं. आज सात जानेवारी रविवार, पौष महिन्यातील कृष्ण पक्ष एकादशी आहे, ज्याला सफला एकादशी असंही म्हणतात. दोन हजार चोवीस मधील ही पहिली एकादशी आहे. धार्मिक मान्यतेनुसार सफला एकादशीचं व्रत केल्यास जीवनात यश मिळतं. या दिवशी भगवान विष्णूची विधिवत पूजा केली जाते. या एकादशीचे व्रत केल्याने भाग्याचे दरवाजे उघडतात. विष्णूची पूजा आणि व्रत करण्यासाठी हा दिवस शुभ मानला जातो. सफला एकादशीच्या दिवशी भगवान विष्णूची उपासना केल्याने सौभाग्य प्राप्त होते. पौराणिक मान्यतेनुसार जो कोणी भगवान विष्णूची खऱ्या मनाने पूजा आणि भक्ती करतो त्याला मृत्यूनंतर वैकुंठाची प्राप्ती होते. या व्रताचे पालन केल्याने जीवनातील सर्व दुःख संपतात आणि व्यक्तीचं नशीब उजळतं. या दिवशी विधिवत पूजा करण्याने आपल्याला प्रत्येक कार्यात सफलता मिळते आणि आपली सर्व कार्य निर्विघ्न पार पडतात अशी एक मान्यता आहे. सफला एकादशीचं व्रत आणि मुहूर्त जाणून घेऊया. पंचांगानुसार सफला एकादशीची तिथी सात जानेवारीला मध्यरात्री बारा वाजून एक्केचाळीस मिनिटांनी सुरू झाली आहे. आठ जानेवारी रोजी मध्यरात्री बारा वाजून शेहेचाळीस मिनिटांनी एकादशी संपेल. उद्या त्यामुळे उद्या तिथीनुसार सफला एकादशीचे व्रत सात जानेवारीला आहे. सफला एकादशीला आज दिवसभर पूजा करता येते. सफला एकादशीचं व्रत सोडण्याची वेळ आठ जानेवारी दोन हजार चोवीस रोजी सकाळी सहा वाजून सत्तावन्न मिनिटं ते नऊ वाजून तीन मिनिटांपर्यंत आहे. सफला एकादशीची पूजा पद्धत: सकाळी लवकर उठून स्नान करून देवघरात पूजा करावी. उपवासाचा संकल्प घ्यावा. चौरंगावर लाल वस्त्रावर भगवान विष्णूचा फोटो ठेवा. भगवान विष्णू आणि देवी लक्ष्मीची पूजा करा. फूल, फळ, धूप, दीप, नैवेद्य अर्पण करा. आरती करा व कथा पठण करा. आणि आता मी तुम्हाला एक मंत्र, तो तुम्ही उच्चारण करा, म्हणजे सफला एकादशीचा तुम्हाला जास्तीत जास्त या ठिकाणी फायदा होणार आहे. ओम नमो भगवते वासुदेवाय अशा तुम्हाला मंत्राचा उच्चार करायचा आहे. मी परत एकदा सांगते, ओम नमो भगवते वासुदेवाय असा मंत्राचा उच्चार करा. सफला एकादशीचे नियम असे आहेत.
सफला एकादशीच्या व्रताने काही नियमांचे पालन करणे बंधनकारक आहे. एकादशीचे व्रत करणाऱ्या भक्तांनी दिवसभर अन्न सेवन करू नये. तुम्ही फक्त फलाहार करू शकतात. या दिवशी सकाळी आणि संध्याकाळी भगवान विष्णूची पूजा करायची आहे. या दिवशी चुकूनही भाताचे सेवन करायचे नाहीये. सफला एकादशीच्या दिवशी कोणतेही फूल किंवा पान तोडणे अशुभ मानले जाते. दुसऱ्या दिवशी सकाळी द्वादशीला पुन्हा विष्णूची पूजा करावी. पूजेनंतर गरजू लोकांना अन्नदान करा आणि उपवास सोडा. पुन्हा एकदा विनंती आहे की चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.